सकाळची वेळ म्हटलं की अगदी धावपळीची असते. मी आता चवळीच्या शेंगा करायला घेतलेल्या आहेत. त्यासाठी दोन बटाटे पाण्यात टाकून ठेवले, कारण मी बटाट्याची सालं काढत नाही. एक कांदा कापून घेतला आहे आणि मस्त आता फोडणीची सुरुवात करते. मोहरी, लसूण आणि जिरं ह्याच्यात मी फोडणी देऊन घेते आणि त्यानंतर त्याच्यात मी कांदा आणि बटाटा फ्राय करायला ठेवणार थोडा वेळ. बघ आता कांदा पण घातला आणि आता बटाटा पण घालते आणि हे चांगले फ्राय करून घेतले की मग याच्यामध्ये छान तेल शिरतं आणि भाजीला छान चव येते. हे थोडे फ्राय होणं गरजेचंच आहे बटाटे पण. कांदा तर आपण गुलाबी होईपर्यंत शेकतोच. चवीप्रमाणे लाल मिरची पावडर, याच्यात मी थोडं धणे जिरे पण बनवतानाच टाकून दिलेलं आहे. तर अर्धा चमचा हळद आणि हे त्याच्यात चांगलं मी फ्राय करून घेतलं. आणि आता ही धुतलेली चवळी आणि निवडलेली जी आपली चवळीच्या शेंगा ज्या आहेत त्याच्या सगळ्या शिरा वगैरे मी काढून घेतलेल्या आहेत, ते मी आता चवळी याच्यामध्ये घालते. आणि हे पण आपल्याला जरा व्यवस्थित अगदी परतवून घ्यायचं आहे, उगाचच घाई करायची नाही. आणि याच्यात आपल्याला गरम पाणी टाकलं गेलं आहे आपलं, जेवढी आपल्याला आमटी हवी तेवढी, चवीप्रमाणे मीठ, ते चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं. असं सगळं सारखं झाल्यानंतर थोडीशी आता उकळ आली, उकळ आली की त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे शेंगदाण्याची पावडर म्हणजे शेंगदाण्याचा कूट टाकायचा, तोही थोडासा जाडसरच ठेवायचा, एकदम बारीक पावडर करायची नाही, कारण ते शेंगदाण्याच्या चवीला मध्ये मध्ये खूप छान लागतात. आता ही थोडा वेळ आपल्याला शिजू द्यायची आहे, तर लगेच आपली भाजी तयार झाली आहे. बघा किती छान भाजी झाली आहे. चला तर मग या जेवायला. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मस्त गरमागरम भाकरी आहे आणि रात्रीची थोडी साधी खिचडी उरलेली होती, तिला मी मोहरी आणि जिऱ्याची थोडीशी फोडणी देते, ती पण जरा आपल्याला जेवणाबरोबर छान लागेल. तुम्ही पण अशी खिचडी करत असाल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, कारण सगळं शिळं अन्न किती फेकून द्यायचं, जास्त असेल तर फेकता येत नाही, थोडं असेल तर आपण इतर प्राण्यांना आपण देऊ शकतो जेवायला, पण खूप असेल तर आपण वाटून खाल्लेली बरी. चला तर मग लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा बरं. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.